कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. मजदूर एकता जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मजुरा हल्ला बोल. अशा काही घोषणा कानावर पडल्या की आठवण येते ती कामगार संघटनेची. या घोषणाच इतक्या स्फुरणदायी असतात की कानावर पडतात जे त्या घोषणांमध्ये सहभागी असतात त्यांचं रक्त सळसळून आल्याशिवाय राहत नाही, हेही तितकंच खरं. कंत्राटी कामगार असो की असंघटित कामगार अथवा परमनंट कामगार, कामगारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच अग्रेसर राहिलेल्या सिटूच्या कामगार संघटनेनं नेहमीच आपलं वर्चस्व सिद्ध करत कामगारांना न्याय मिळवून देण्याचं मोलाचं कार्य आजवर केलंय. याच कामगार संघटनेची मनमाड शहरात मूर्तमेढ रवल्या गेली ती खऱ्या अर्थाने कॉम्रेड रामदास हरिभाऊ पगार यांच्या माध्यमातून. हरिभाऊ यांनी एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये मनमाड नगर परिषदेत रोजंदारी कामगार म्हणून ते कामावर रुजू झाले. यावेळी कामगारांना वेळेवर वेतन मिळत नव्हते, तर रोजंदारी कामगारांना कधीच वेळेवर वेतन मिळत नाही, यामुळे ते अस्वस्थ होत होते. ज्या कामगारांच्या मागे नगरसेवकाचा वशील आहे तेच रोजंदार कामगार टिकून राहणार अशा पद्धतीने कामगारांची हेळसांड होत होती. हा अन्याय सहन होईना म्हणूनच रामदास पगार यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली कामगार संघटनेचा झेंडा हाती घेत महाराष्ट्र राज्याचे कामगार नेतृत्व comrade doctor D L Karad यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली आणि बावीस जानेवारी दोन हजार रोजी मनमाड नेहरू भवन येथे महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद कर्मचारी यांचा भव्य राज्यव्यापी मेळावा आयोजित केला. चोवीस चार दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रातील नगर परिषदेत अनेक वर्षांपासून रोजंदारी काम करणाऱ्या अकरा हजार रोजंदार कामगारांना कायम करण्यात आले. यात मनमाड नगर परिषदेतील अठ्ठेचाळीस रोजंदार कामगारांना कायम करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील नगरपंचायत मयत कामगारांच्या वारसांना अनुकंपावरील नोकरी तसेच सफाई कामगारांच्या वारसांना वारस हक्काने नोकरी मिळावी म्हणून आंदोलन करून विनामूल्य न्याय मिळवून देण्यात आला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्नांबाबत वेगवेगळ्या विषयावर आंदोलन करण्यात येऊन न्याय दिला गेला आहे. भारतातील सर्वात जास्त कामगार सभासद असलेल्या सेंट्रल ऑफ ट्रेड युनियन सिटूच्या महाराष्ट्र राज्य सदस्य म्हणून रामदास पगारे गेली सोळा वर्षांपासून काम करत आहे. तर सिटू संलग्न महाराष्ट्र नगर परिषद कामगार कर्मचारी संघटना मनमाड नगर परिषद शाखेचा गेल्या चोवीस वर्षापासून ते जनरल सेक्रेटरी म्हणून काम बघताय. तर उत्तर महाराष्ट्रातील नगर परिषद पंचायत कामगार संघर्ष समितीचे सोळा वर्षापासून जनरल सेक्रेटरीपदी पगार हे कार्यरत आहे. असंघटित आणि संघटित क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळवून देणे, नगर परिषद व्यतिरिक्त मनमाड शहरातील सिटू संलग्न कामगार संघटना डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात रामदास पगार यांचा सिंहाचा वाटा आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस अशा तीस वर्षांपासून खंड न पडता पगारे यांचं काम सुरू आहे. यात कामगार सहकारी मित्र तसेच हितचिंतक वरिष्ठ कामगार नेत्यांचा आपल्यावरील विश्वास यामुळेच आजवरचा कामगार संघटनांमधील प्रवास शक्य झाला असल्याच्या भावना रामदास पगार यांनी व्यक्त केल्या आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी कायद्याच्या वेळोवेळी मोर्चे, निदर्शने, आंदोलने करण्यात आली.
तर दोन हजार तेवीसमध्ये नगर परिषद कामगारांची सहकारी पतसंस्थेच्या कामगार परिवर्तन पॅनल तयार करून निवडणुकीत सत्ताही मिळवली. या निवडणुकीत त्यांनी सर्वात जास्त मतांनी विजयी होत पहिले चेअरमन होण्याचा मान मिळवला. चेअरमन झाल्यावर त्यांनी अनेक कामगार हिताचे निर्णयही घेतले. म्हणतात ना, श्रमाला लागो मोल सर्वदा, घामाला मिळो दाम सर्वदा, या हातांना मिळो काम आणि कामाला मिळो सन्मान. अशाच भावना मनात ठेवून रामदास हरिभाऊ पगारे आजतागायत कामगार संघटनेत जोमाने काम करताय. त्यांच्या या भावी वाटचालीस लाख लाख आरोग्यमय शुभेच्छा.